तुम्हाला माहिती आहे का, कोकणामध्ये 16व्या आणि 17व्या शतकामध्ये जेव्हा युद्ध व्हायची, तेव्हा युद्ध जिंकल्यानंतर तिथल्या किल्ल्यावरची, बंदरावरची आणि चर्चवरती असणाऱ्या मोठमोठ्या घंटा या विजयाचं प्रतीक म्हणून कोकणातल्या काही मंदिरांमध्ये आणल्या गेल्या होत्या. विजयाचं प्रतीक म्हणून आणलेल्या या घंटा आपल्याला कोकणातील 7 ते 8 मंदिरांमध्ये पाहायला मिळतात. आज भेट देऊया कोकणातील एका अशाच मंदिराला, ज्या मंदिरामध्ये विजयाचं प्रतीक म्हणून घंटा आणली गेली. दापोलीतील मुरुड येथे दुर्गादेवी मंदिरात अशीच एक विजयाचं प्रतीक असणारी भव्य घंटा बघायला मिळते. ही घंटा वसईच्या किल्ल्यावरची आहे असा उल्लेख बेल्स ऑफ वसई फोर्ट या आर्टिकलमध्ये सापडतो. हिच्यावर लॅटिन भाषेमध्ये एक वाक्य कोरलेलं आहे, त्याचा अर्थ सर्व राष्ट्राने प्रभूची स्तुती करा असा होतो. या मंदिरात देवीची मूर्ती महिषासूर मर्दिनी स्वरूपात आहे. या मंदिरात भक्ती, शक्ती आणि इतिहासाचा संगम बघायला मिळतो. विशेष म्हणजे सभामंडपातील नक्षीदार लाकडी खांब आजही कलेची साक्ष देत उभे आहेत. या सभामंडपात कला आणि अध्यात्म या दोघांची भेट घडली. हे मंदिर कोकणातील पारंपरिक दगड आणि लाकडी बांधकामात उभारलेलं आहे. तुम्ही पण कोकणातल्या मंदिरांमध्ये अशा मोठ्या घंटा पाहिल्या असतील तर कमेंट करून नक्की सांगा. कोकणातील मंदिरांच्या स्थापत्यकलेचं उत्तम उदाहरण म्हणून या मंदिराला आवर्जून भेट दिली पाहिजे. त्यासाठी ही रील सेव्ह करा, शेअर करा आणि आपल्या Viral मित्रमंडळाला नक्की फॉलो करा.